प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बावीस जुलैच्या भागामध्ये चिडलेली मुक्ता मिहिकाला घेऊन हर्षच्या घराच्या बाहेर येते. आणि काय चाललंय मिहिका? अगं तुझ्यापेक्षा मला माणसं जास्त समजतात चांगली, तू त्या हर्षवर्धनच्या एवढं का पाठीपाठी करते आहेस? यावरती मिहिका सांगते, ताई तुला माझ्यावरती विश्वास नाही आहे, तुला काय वाटतं मी त्याच्या गिफ्टने भुलले का? यावरती मुक्ता म्हणते, हे बघ, तो गोड गोड बोलून अनेक मुलींना त्याच्या जाळ्यामध्ये अडकवत असेल. मिहिका म्हणते, असं काय करतेस, तो नेकलेस मी त्याला परत देणार होते, तुला काय वाटलं त्याने मला नेकलेस दिला म्हणून मी इम्प्रेस झाले आणि मी भुलले का? अगं तू तुझ्या बहिणीला ओळखत नाहीस का? यावरती मुक्ता म्हणते, अगं हर्षवर्धनसारख्या माणसांना तू ओळखत नाहीयेस, अशा माणसांना मुलींना भुलवणं हे एक त्यांचं साधं सोपं काम असतं आणि त्यात तू अडकू नयेस ना असं मला वाटतं. यावरती मिहिका म्हणते, ठीक आहे, मी हर्षला ओळखत नसेल, तू हर्षला माझ्यापेक्षा जास्त चांगली ओळखत असशील, पण तू तुझ्या बहिणीला पण ओळखत नाहीस का? तुझी बहीण असं काही करू शकते याच्यावरती तुझा विश्वास नाही आहे का? यावरती आता मात्र मुक्ता म्हणते, माझा तुझ्यावरती विश्वास असला तरी हर्षवर्धनसारख्या नीच कपटी माणसांवरती माझा विश्वास नाही आहे. मिहिका म्हणते, ताई तू जरा अतिच करते आहेस. यावरती मात्र आता मुक्ता म्हणते, ते सगळं जाऊ दे, तू मला वचन दे, तू मला वचन दे की हे सगळं होईपर्यंत तू न हर्षवर्धनच्या घरीसुद्धा येणार नाहीस आणि या लग्नामध्ये तू इंटरफेअर पण करणार नाहीयेस. तुझं काम आहे हे मला मान्य आहे, पण हर्षच्या इकडे एकट्याने येऊन तू काहीही कोणतंही काम करणार नाहीस, तू मला वचन दे. यावरती मिहिका म्हणते, ताई मला तुझं हे वागणं पटत नाही आहे, म्हणजे तू जे बोलतेस ना ते मला बिलकुल पटत नाही आहे, कारण तू माझ्यावरती संशय घेते आहेस. या सगळ्यामध्ये जर का तुला माझ्यावरती विश्वास नाही आहे तर ठीक आहे, मी तुला वचन देते, पण तुला मी एक गोष्ट सांगते की या सगळ्यामध्ये मी हर्षवर्धनच्या जाळ्यात अडकणार पण नव्हते आणि मी त्याला भुलणार पण नव्हते, पण ठीक आहे, तुला जर का समाधान वाटावं त्यासाठी मी तुला वचन देते. असं म्हणत मिहिका आता इकडे मुक्ताला वचन देते की मी हर्षला पुन्हा कधीच भेटणार नाही किंवा मी हर्षला यापुढे लग्न होईपर्यंत त्याच्या रूमवरती एकटी येणार नाही. हर्षवर्धन हे वचन ऐकतो आणि त्याला आता काय करावं, कशा पद्धतीने या मुक्ताला मिहिकाला या दोघींना अडकवण्यासाठी काय प्लॅन करावा हा तो विचार करत असतो. तोपर्यंत मुक्ता इकडे घरी येते. मिहिकाने तिला वचन दिलेलं असतं, पण मुक्ताच्या मनातून हर्षचा विचार जाता जात नसतो. इकडे हर्षची चिडफिड होत असते. तोपर्यंत मुक्ता घरी येते आणि आपण सावनीला इकडे आणून आणून हर्ष आणि सावनीचं जे लग्न लावून देतोय त्यामध्ये आपण खूप मोठी चूक करतोय हे मुक्ताला कळतं आणि तिला स्वतःचाच राग येतो, का का आपण ह्या सगळ्यामध्ये पडलो, असा विचार करत ती उदासपणे बसली असताना तिकडे आता सई येते आणि मुक्ताई मला हे मॅथ्समधला हा प्रॉब्लेम नीट समजून सांग ना. पण मुक्ताचं काही लक्ष नसतं. मग सागर येतो आणि ये सई बाळा, मी तुला शिकवतो, काय हवे तुला, असं म्हणत तो सागरला मुक्तापासून आता मात्र लांब घेतो. तोपर्यंत सागर म्हणतो काय झालंय तुमचं, म्हणजे तुम्ही खूप अस्वस्थ आहात, कोणती तरी गोष्ट आहे जी तुम्हाला त्रास देते आहे. अजूनही तुम्ही आता तो हर्ष आणि इकडे सावनी यांच्या लग्नाचाच विचार करताय का? मुक्ता म्हणते नाही, खरं सांगू का तर माझं चुकलं, माझं चुकलं. मी न सावनी आणि हर्षवर्धन यांच्या लग्नामध्ये इतका इंटरेस्ट घ्यायला नको होता. मी खरंच या दोघांच्या लग्नामध्ये इंटरेस्ट घेऊन सावनीला इकडे आणून जी मोठी चूक केली ना ती मला खरंच आत्ता कळती आहे. यावरती इंद्रा तिकडे येते आणि नशीब तुला तुझी चूक समजली, आम्ही सगळेजण जीव तोडून तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय की या सगळ्यामध्ये ती सावनी ना नागिण आहे नागिण, तिला इकडे आणून तू उगाच स्वतःला त्रास करून घेतलायस. पण नाही, तू कशी आहेस ना, तुला दोन दिमाग, तुला दोन शिंग, तुला दोन अक्कल ना, त्यामुळे आमच्यापेक्षा जास्त तुला समजतं. आम्ही आरडून ओरडून सांगतोय, तुझी आई सांगते, मी सांगते, पण आम्ही सगळे मूर्खांना सांगणार आहे आणि तुला तेवढी अक्कल जास्त, असं म्हणत चिडलेली आता इकडे इंद्रा मुक्तावरती तोंडसुख घेते. मुक्ता म्हणते नाही मम्मी, खरंच तुम्ही सांगत होतात ते मी ऐकायला पाहिजे होतं, मी खरंच चुकले, मी कान पकडून तुमची माफी मागते. या सावनीच्या प्रकरणामध्ये मी जरा जास्तच इंटरेस्ट घेतला आणि त्याचा आता मला पश्चाताप होतोय, असं म्हटल्यावरती इकडे आता मुक्ता म्हणते पण आता दोन दिवसामध्ये सावनीचं लग्न होईल आणि ती तिच्या घरी निघून जाईल. त्यावरती कोमल म्हणते हो वहिनी, पण तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, सावनी निघून जाईल पण तिच्यासोबत आपला आधी पण निघून जाईल ना. आणि मग आधीचा विषय निघाल्यावरती सगळेजण खूप भावूक होतात. आधी या घरामध्ये होता त्यामुळे घरामध्ये रौनक होती, आता आधी निघून गेल्यावरती घरातली रौनक पुन्हा जाणार, यामुळे सगळे उदास होतात. मुक्ता, सागर, इंद्रा म्हणते कसं आहे, इतके दिवसामध्ये माझ्या एका मांडीवरती सई झोपायची आणि एका मांडीवर डोकं ठेवून आधी झोपायचा, मला इतकी सवय झाली होती ना त्यांच्या दोघांची. आता आधी गेल्यावरती घर कसं सुनं सुनं होणार आहे आणि पुन्हा तो आधी त्या हर्ष आणि सावनी यांच्या तावडीत जाऊन अडकेल, असं म्हणत बिचारी इंद्रा आता रडत असते. हे सगळं बोलणं चालू असताना सगळेच भावूक होतात. सईला सुद्धा आदित्यची आठवण येणार असते आणि सगळेच जण आदित्यबद्दल बोलत असताना धावत पळत आदित्य तिकडे येतो आणि सई अगं चल ना आपण खेळायला जाऊया असं म्हणत सईला खेळायला बोलवतो. पण दुसऱ्या क्षणाला त्याच्या लक्षात येतं की सगळेजण त्याच्याकडे भावूक नजरेने पाहतायत. मग आदित्य म्हणतो काय झालं, तुम्ही सगळेजण माझ्याकडे असं का पाहताय, काही चुकलंय का माझं? सई चल ना, तू खेळत का नाहीयेस माझ्यासोबत?
सई म्हणते, नाही आदिदादा, मला अभ्यास आहे. त्यावरती आदित्य म्हणतो, हे बघ सई, दोन दिवसामध्ये मी पुन्हा तिकडे घरी निघून जाईन, मग तू कुणासोबत खेळणार आहेस? मग तू अभ्यासच कर ना, आत्ता चल ना, प्लीज माझ्यासोबत चल ना. असं म्हणत आदित्य आता मात्र सईला प्रेमाने साथ घालतो. सई पिघळते, आदित्यला जाऊन मिठी मारते. आदित्य दादा असं म्हणत ती आता रडायला लागते. आदित्यला पण खूप रडू येतो. तो सईला मिठीत घेतो आणि भाऊ बहिणींचं हे प्रेम बघून सगळ्या कोळी कुटुंबाच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू येतात. आणि आता इकडे मुक्ता सांगते, या दोघांच्या बहिणी भावाच्या प्रेमाला कुणा कुणाची नजर नको लागायला, असं म्हणत मुक्ता दोघांकडे पाहत असते आणि सगळेच जण डोळ्यात पाणी आणून हे दृश्य अगदी डोळ्यात साठवून घेत असताना याला नजर लागावी तशी तिकडे सावनी येते. आधी आधी काय करतोयस असं ओरडत ओरडत ती येते, सईपासून आदित्यला लांब करते. यावरती आता इंद्रा म्हणते, बघितलंस, आली नजर लावायला ही टपली, तू आत्ता बोललीस ना दृष्ट नको लागायला, तर लगेच ही नजर लावण्यासाठी इकडे आलेली आहे, हिला दुसरं येतंय काय असं म्हणत इंद्रा चिडलेली असते. सावनी म्हणते, चल आधी बाळा, आपल्याला निघायचं ना, दोन दिवसामध्ये इथून आपल्याला जायचं आहे आपल्या स्वतःच्या हक्काच्या घरी, कळतंय ना? त्याची तुला बॅग पॅकिंग करायची आहे, ती बॅग पॅकिंग करण्यासाठी आपण इकडून जाऊया. आता तुझ्याकडे तुझी हक्काची फॅमिली असणार आहे. माझं आणि हर्षचं लग्न झाल्यावरती हर्ष तुझे पप्पा बनणार आहेत आणि मग आपली तू, मी आणि हर्ष पप्पा आपल्या तिघांची एक स्वीट फॅमिली असणार आहे. तुझं आत्तापर्यंतचं स्वप्न पूर्ण होणार आहे. यावरती सई सांगत असते, आजी दादा मला तुझी खूप खूप आठवण येईल, मला ना प्रत्येक दिवशी प्रत्येक क्षणाला तुझी आठवण येईल. यावरती आदित्य म्हणतो, हो म्हणजे मला पण सई तुझी आठवण येईल, पण फायनली माझं ड्रीम पूर्ण होतंय, मला माझी मला माझी फॅमिली मिळणार आहे. म्हणजे बघ ना, सावनी मम्मा, मी आणि हर्ष अंकल एक फॅमिली होणार. आणि सावनी त्याच्याकडे रागाने बघते, कारण त्याने हर्ष पप्पा म्हणायच्या ऐवजी हर्ष अंकल म्हटलेलं असतं. मग सावनी रागारागात बघते आणि त्यावरती मग आदित्य म्हणतो, नाही नाही, म्हणजे मी, सावनी मम्मा आणि हर्ष पप्पा आमच्या तिघांची एक स्वीट फॅमिली होणार. जशी तुझी कशी फॅमिली आहे, तू, सागर पप्पा आणि तुझी मुक्ताई, तशीच माझीसुद्धा फॅमिली होणार. हर्षला पप्पा म्हटल्यावरती सागर चिडतो आणि तो धावून आता आदित्यच्या अंगावरती जाणार, तितक्यात आता मुक्ता त्याचा हात धरते आणि शांत व्हा असं म्हणते. सावनीला हे सगळं छान मजा वाटत असते. मुक्ताने धरलेला ती हात पाहते. मुक्ता रागारागाने सावनीकडे पाहते, का सावनी एवढं सगळं चिडचिड करते आहे आणि का सागरला चिडवते आहे हे मात्र मुक्ताला काही कळत नाहीये. त्यावरती मग मात्र सावनी म्हणते, आधी चल, तुला बॅग पॅकिंग करायची आहे ना, हर्ष पप्पांनी तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज पण ठेवलं असेल, चल लवकर असं म्हणत आदित्यचा हात धरून खेचून घेऊन जाते आणि कोळी परिवार पुन्हा एकदा दुःखामध्ये बुडतो. सगळ्यात जास्त दुःखामध्ये असतो तो म्हणजे सागर, कारण त्याने आदित्यने हर्ष पप्पा म्हटलेलं त्याला सहनच झालेलं नसतं. या सगळ्यामध्ये तो सारखा सारखा तोच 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 विचार करत स्वतःला त्रास करून घेत असतो.
तोपर्यंत इकडे हर्षचं प्लॅनिंग सुरू होतं. हर्ष आता प्लॅनिंग करत सावनीला कॉल करतो. सावनीला कॉल करतो आणि मुद्दाम त्याचा आवाज कसा पडलाय, त्याला किती त्रास होतोय हे सावनीला जाणवून देण्यासाठी, सावनी सावनी बरी आहेस ना तू? यावरती आता मात्र त्याच्या आवाजामधला बदल सावनीच्या लक्षात आल्यावरती सावनी म्हणते, काय झालंय हर्ष, तुझा आवाज का असा बसलाय, काय झालंय, तू अस्वस्थ आहेस का, तू अपसेट आहेस का, कुणी काही केलंय का? यावरती हर्ष म्हणतो, काय सांगू तुला, मी अपसेट तर खूप आहे, खरं सांगू का तर मी खूप अपसेट आहे आणि तुला खूप मिस करतोय. तू कधी येशील इकडे सावनी, मला तुझी खूप गरज आहे, तुझ्या आठवणीत, तुझ्या बोलण्यात. मी लवकरच तिकडे येणार आहे रे, पण काय झालंय मला सांगशील का? यावरती मग मात्र इकडे हर्ष म्हणतो, आपल्या मागचं काही संपतच नाही आहे हे सगळं प्रकरण. म्हणजे यावरती सावनी म्हणते, काय झालंय काय, तू का अस्वस्थ आहेस? हर्ष सांगतो, काय सांगू तुला, ही मुक्ता ही मुक्ता मला खूपच त्रास देते. आता मात्र सावनी चिडते, काय केलं त्या मुक्ताने मला सांग बरं, ती मुक्ता अशीच करते, इकडे मला त्रास देते, तिकडे तुला त्रास देते, मला आता कळलंच पाहिजे काय केलं मुक्ताने. यावरती हर्ष म्हणतो, जाऊ दे ना, सारखं सारखं त्या मुक्ताबद्दल बोलून काही विषय कमी होणार आहे का? यावरती मग मात्र सावनी हट्टाला पेटते, बोल सागर, म्हणजे काय झालं, काय केलं हर्ष त्या मुक्ताने? यावरती मग मात्र तिखट मीठ लावत मुक्ता कशी इकडे आली, मिहिकाला मी जेव्हा बोलवलं होतं तेव्हा कसे घाणेरडे आरोप केले, मी मिहिकाला मुद्दाम माझ्या जाळ्यामध्ये ओढतोय असं कसं सांगितलं, हे सगळं तिखट मीठ लावून आता इकडे हर्ष सांगतो की तिने माझ्या चारित्र्यावरती संशय घेतला, मी मिहिकाला मुद्दाम काहीतरी पाजून तिच्या अंगावरती कपडे सांड अंगावरती ज्यूस सांडून तिला बेडरूममध्ये नेत होतो असे माझ्यावरती गलिच्छ आरोप केले. असं म्हटल्यावरती सावनीला जबरदस्त धक्का बसतो. सावनीला धक्का बसतो त्यावेळेला मग मात्र आता इकडे हर्ष म्हणतो, हो ती माझ्याशी असंच वागते. सावनी म्हणते, काय, मुक्ता तिकडे आली होती आणि तिने तुझ्यावरती हे असे घाणेरडे आरोप केले. त्यावरती मग मात्र आता इकडे ह हर्षने तिला रंगवून रंगवून सगळी घटना सांगितलेली असते. सागर आपल्या रूममध्ये उदास असतो. त्याला आदित्यसोबतचे घालवलेले सगळे क्षण आठवत असतात. आदित्यसोबतचे क्षण आठवत असताना मात्र आता तो खूप भावूक होतो आणि आदित्यने हर्षला पप्पा म्हटलेला आहे हे मात्र त्याला काही विसरता येत नाही. सारखं सारखं तेच तेच आठवून डोळे रागाने लाल झालेले असतात त्याचे. आणि त्याच वेळेला तिकडे आता मुक्ता येते. मुक्ता सागरच्या खांद्यावरती हात ठेवते. सागरच्या खांद्यावरती हात ठेवून त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. त्याला समजवत असते की झालं गेलं तुम्ही सोडून द्या आणि आपला आदित्य आपल्याकडे परत येणार आहे. काहीही घडलं तरी आपण आपल्या आदित्यला आपल्याकडे परत आणायचंच आहे असं समजावून सांगते. पण सागरला कोणतीही गोष्ट समजूनच घ्यायची नसते. तो मुक्ताला मिठी मारतो आणि हमसून हुमसून रडायला लागतो. मुक्ताला खूपच काळजी वाटायला लागते. मग मात्र आता इकडे त्यावेळेला हर्षचं सगळं बोलणं कंप्लीट झालेलं असतं. हर्षने सगळं सावनीला सांगितलेलं असतं. सावनीला सगळं सांगून मग मात्र आता हर्ष म्हणतो, काय करू या मुक्ताचं? यावरती सावनी म्हणते, तू थांब आता, मी बघते, मी त्या मुक्ताला कसा धडा शिकवायचा ना हे मी बघते. यावरती हर्ष म्हणतो, म्हणूनच म्हणूनच मी तुला कोणतीही गोष्ट सांगत नव्हतो सावनी. सावनी म्हणते, नाही, आता त्या मुक्ताला मी सोडणारच नाही तर. हर्ष म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, जर का तू त्या मुक्ताला काही बोललीस तर दोन दिवसावरती आलेलं आपलं लग्नामध्ये विघ्न येईल. मला आता आपल्या लग्नामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न नको आहे. त्यावरती लगेचच सावनी म्हणते, नाही, पण ह्या मुक्ताचं जरा अतिच झालंय. म्हणजे आपण विघ्न नको विघ्न नको असं म्हणतो आहोत, पण ही अति करायला लागले. तू बघच मी तिला कसा धडा शिकवते ते. यावरती हर्ष म्हणतो, नको सावनी, हे बघ आत्ता याच्यामध्ये मला ना आपलं लग्न सुरळीतपणे पार व्हायला पाहिजे. या सगळ्यामध्ये तू काहीतरी बोलणार, मग ती काहीतरी बोलणार, मग आपलं लग्न मोडण्यासाठी ती प्रयत्न करणार, ही गोष्ट नको आहे. तुझ्या शब्दामध्ये तू काय म्हणतेस की ते शपथ अँड ऑल, तशी माझी तुला शपथ आहे, माझी तुला शपथ आहे, तू मुक्ताला यातलं काही बोलणार नाहीयेस. यावरती सावनी म्हणते, हर्ष तू कसा रे इतका चांगला, म्हणजे या सगळ्यामध्ये तिने तुला इतके काही बोलली, इतकं काही केलं तरी तू तिच्याशी चांगलंच वागणार. हे बघ हर्ष, इतका चांगुलपणा दाखवू नकोस, इतक्या चांगुलपणाने कोणाचं भलं नसतं होत. आता मात्र कपटी हर्षला कपटी सावनी चांगुलपणाच्या गोष्टी सांगत असते आणि त्या पण मुक्ताबद्दलच्या, म्हणजे हास्यास्पद दुसरी कुठची गोष्टच नसते. आता फोन ठेवल्यावरती हर्ष विचार करतो, या मूर्ख सावनीला जाळ्यामध्ये अडकवणं फार काही कठीण नाही आहे. आता आता कांड करणार मी आणि ब्लेम येणार मुक्तावरती. इकडे मुक्ता आता अस्वस्थ असते. एकतर मिहिकाचा डोक्यात विचार, दुसरं म्हणजे आदित्यचा विचार आणि तिसरं म्हणजे सागर या सगळ्यामध्ये स्वतःला खूप त्रास करून घेतोय हा विचार असताना तिला आता फोन येतो. तो फोन असतो नताशाचा. नताशा फोन करते आणि फोनवरती सांगते, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, मी नताशा बोलते. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, मला तुझ्याशी काडी मात्र काहीही बोलायचं नाही आहे. नताशा म्हणते, मॅडम तुम्ही असं करू नका, मी जे सांगते ना ते नीट ऐका, कारण प्रश्न आहे तो म्हणजे सावनी मॅडम आणि आता आदित्यच्या जीवाचा. यावरती मुक्ता सांगते, काय काय बोलतेस तू, काय कसला प्रश्न, कोणता प्रश्न? यावरती नताशा म्हणते, मी तुम्हाला सांगणार आहे, मी तुम्हाला सगळी गोष्ट सांगणार आहे. तुम्हाला माझ्यावरती विश्वास नसेल तर ज्या ठिकाणी मी तुम्हाला बोलवते त्या ठिकाणी तुम्ही या, म्हणजे तुम्हाला सगळं सत्य समजेल. हर्ष हा कसा वागतोय, लोकांना कसा वागवतोय, कसा दुसऱ्यांच्या पाठीशी खेळ खेळतोय, सावनीला कसा फसवतोय हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मी सांगते त्या ठिकाणी या. यावरती मुक्ता म्हणते, का गं, मी तुझ्यावरती का विश्वास ठेवू? त्यावेळेला सुद्धा तू खोटं बोलून आमची फसवणूक केलीस. त्यावरती नताशा म्हणते, आता मला खूप पश्चाताप होतोय, कारण हर्षने मला पण फसवलेलं आहे. या सगळ्यामध्ये मला तुम्हाला सगळं सत्य सांगायचं आहे आणि त्यासाठी मी सांगते त्या ठिकाणी तुम्ही या.
यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे, तू मला ॲड्रेस पाठव, मी त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करते. असं म्हणत मुक्ता नताशाला ॲड्रेस पाठवायला सांगते आणि ज्या ठिकाणी नताशाने तिला भेटायला बोलवलंय त्या ठिकाणी जायला निघते. नताशाने हे सगळं केलेलं असतं हर्षच्या सांगण्यावरून. हर्षचा हा सगळा डाव असतो हे मुक्ताला माहीत नसतं. आता फोन ठेवल्यावरती इकडे हर्ष नताशाला म्हणतो, व्हेरी गुड, तू माझं खूप महत्त्वाचं काम केलेलं आहेस. आता याच्या पुढे जे घडेल ना त्यासाठी जबाबदार मुक्ता असणार आहे. म्हणजे लग्न तर मीच मोडतोय, मलाच हे लग्न करायचं नाहीये, पण त्यासाठी सावनी जबाबदार धरणार ती म्हणजे मुक्ताला. असं म्हणत त्याचा पुढचा घाणेरडा प्लॅन चालू होतो. तो आता मिहिकाला फोन करतो. मिहिकाला फोन करून तो सांगतो, मी तुला एक गोष्ट सांगू का? म्हणजे मला सावनीसाठी छानपैकी एक स्वीट बुक करायचं आहे आणि त्याला छानपैकी डेकोरेट करायचं आहे. मला तिची खूप ती रात्र स्पेशल करायची आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र मिहिका म्हणते, मग जिजू मी तुमची काय मदत करू? यावरती हर्ष म्हणतो, तू त्या ठिकाणी जाऊन तो स्वीट अगदी छान डेकोरेट करशील का? मिहिका म्हणते, हो नक्कीच, तुम्ही म्हणाल तर मी हे करायला तयार आहे. आता मिहिकाने वचन दिलेलं असतं की हर्षकडे जाणार नाही, हर्षच्या हर्षला भेटणार नाही. मग हे बुक करण्यासाठी किंवा हे डेकोरेट करण्यासाठी तिला कोणत्याही प्रकारची मुक्ताची परवानगी घ्यायची गरज नसते आणि त्यामुळे मग ती हर्षला सांगते, हो ठीक आहे, मी हे डेकोरेट करेन, काहीच काळजी करू नका. आणि ती ते डेकोरेट करण्यासाठी त्या आता हॉटेलवरती जाते. त्या हॉटेलवरती गेल्यावरती वेटर तिथला आधीच ठरल्याप्रमाणे तिला आता कॉफी आणून देतो. कॉफी आणून तो म्हणतो, मॅडम तुमची कॉफी. मिहिका म्हणते, मी ही कॉफी मागवलीच नव्हती. त्यावर तो म्हणतो, अहो घ्या तरी, इथली ही स्पेशालिटी आहे. तिला तो कॉफी देतो, ती कॉफी पिते. इकडे मुक्ताला कॉल येतो, मुक्ताला लोकेशन पाठवलं जातं. त्या लोकेशनवरती मुक्ता आणि सागर पोहोचतात. मुक्ता सागर त्या लोकेशनवरती पोहोचल्यावरती समोरचं दृश्य एकदम भयानक असतं. समोरचं दृश्य पाहिल्यावरती मुक्ता हादरते, सागर हादरतो आणि जे काही नताशाला सांगायचं होतं ते हेच होतं हे मुक्ताला कळतं. पण मुक्ताला हे कळत नाही, हा सगळा प्री प्लॅन असतो. या सगळ्यामध्ये मुद्दामच आता इकडे तिला मिहिकाला कॉफी प्यायला देऊन तिला बेशुद्ध करून हे सगळं दृश्य मुक्तासमोर डेकोरेट केलेलं असतं, जेणेकरून मुक्ता हे लग्न मोडेल. पण मुक्ता हे लग्न मोडण्याच्या आधी स्वतःच खूप हादरते. मिहिकाची ही अवस्था तिला पाहवत नाही. रडत असलेल्या मुक्ताला सागर सावरतो आणि दोघं जण ते दृश्य पाहतच बसतात. आता या सगळ्यामधून सगळा तमाशा करत मुक्ता हे लग्न मोडणार, मुक्ता सगळ्यांच्या समोर हर्षचा कपटी चेहरा आणणार आणि हे लग्न मोडणार. पण त्यानंतर सावनी काय रिॲक्ट करणार आणि सागर आणि मुक्ता हर्षला काय शिक्षा देणार पाहणं रंजक ठरणार.